Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला बुधवार दिनांक 14 ऑगस्ट रोजी Centre of Indian Trade Union Solapur जिल्हा कमिटीतर्फे वरिष्ठ महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत हिराचंद नेमचंद महाविद्यालयाच्या मिताली गोविंद जखोटिया या विद्यार्थिनीने प्रथम क्रमांक, अक्कलकोट येथील खेडगीज कॉलेजच्या मलकारसिद्ध पांढरेने द्वितीय क्रमांक, AG Patil engineering कॉलेजच्या पियुष देडे याने तृतीय क्रमांक पटकावला. तर अथर्व देशपांडे, श्रेया माशाळ आणि सुजाता बनगर यांना उत्तेजनार्थ बक्षिसे मिळाली. डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात झालेल्या या स्पर्धेचे उद्घाटन सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सचे प्रदेश महासचिव ॲडव्होकेट MH Shaikh यांच्या हस्ते करण्यात आले. वक्तृत्व स्पर्धा समितीचे निमंत्रक इलियास सिद्दीकी यांनी प्रास्ताविक केले. बक्षीस समारंभाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर हे होते. विजेत्या स्पर्धकांना कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, ॲडव्होकेट MH Shaikh, नसीमाताई शेख, सुनंदाताई बल्ला, शेवंताताई देशमुख, विल्यम ससाणे, पुष्पा पाटील यांच्या हस्ते पारितोषिके देण्यात आली. प्रथम क्रमांक 11,000 रुपये रोख आणि आकर्षक सन्मानचिन्ह, द्वितीय क्रमांक 7,000 रुपये रोख आणि सन्मानचिन्ह, तृतीय क्रमांक 5,000 रुपये रोख आणि सन्मानचिन्ह. तर तीनही उत्तेजनार्थ स्पर्धकांना प्रत्येकी 3-3 हजार रुपये रोख आणि सन्मानचिन्ह देण्यात आली. याप्रसंगी माजी नगरसेवक व्यंकटेश कोंगारी, रंगप्पा मरेड्डी, सीटूचे पदाधिकारी आणि इतर मान्यवर यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून डॉक्टर रवींद्र चिंचोलकर, डॉक्टर कीर्तिपाल गायकवाड आणि प्राध्यापक कुमार सोलनकर यांनी काम पाहिले. परीक्षक डॉक्टर रवींद्र चिंचोलकर यांनी UES women's महाविद्यालयाची विद्यार्थिनी सदफ शेख हिने चांगला प्रयत्न केल्याबद्दल आपले मानधन बक्षिसाच्या स्वरूपात देऊन तिचा आत्मविश्वास वाढवला. या स्पर्धेत सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील सुमारे 22 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. मार्क्स आणि भगतसिंग यांच्या संकल्पनेतील समाजव्यवस्था, शैक्षणिक धोरण आणि वाढती बेरोजगारी, स्वातंत्र्योत्तर काळातील गांधीवाद, संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रसारमाध्यमांचे राजकारण, लोकशाही पुढील आव्हान, आरक्षणाचा सामाजिक आक्रोश, धर्मनिरपेक्ष भारतातलं वास्तव आणि आंदोलने भारतीय लोकशाहीला नवसंजीवनी देतील का, या विषयांवर वरिष्ठ महाविद्यालयातील सहभागी सर्वच विद्यार्थ्यांनी आपले सडेतोड विचार मांडले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी इलियास सिद्दीकी, आसिफ पठाण, अखिल शेख, ॲडव्होकेट अनिल वासम, किशोर मेहता, दत्ता चव्हाण, अशोक बल्ला, विक्रम कलबुर्गी, मल्लेशम कारमपुरी, नरेश दुगाणे, अमित मंचले, सिद्धाराम उमराणी, दीपक निकंबे, सनी शेट्टी यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं, तर आभार किशोर मेहता यांनी मानले.
बाबासाहेब म्हणले, जर हा भारत देश हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध अशा विविध धर्म व जात समुदायांनी बनलेला असेल, तर भारतीय संविधानाची म्हणजे भारतीय प्रस्तावनेची सुरुवात कुठल्याही एका धर्माच्या नावाने केली जाणार नाही. भारतीय राज्यघटना तुमच्या माझ्यासारख्या दोन हाताच्या दोन पायाच्या जिवंत हाडामासाच्या माणसांनी माणसांची माणसांसाठी तयार केलेली ही घटना आहे. ही घटना कुठल्याही देवाने, देवाच्या दूताने, प्रेषिताने अथवा अशा कोणाही तयार केलेली नसून माणसांनी माणसांची माणसांसाठी तयार केलेली घटना आहे.
घटनेचा दुसरा भाग, nature and scope of constitution. कशी असेल ही घटना, कसे असेल हे संविधान, त्यात बाबासाहेबांनी पाच शब्द सांगितले, सा, स, ध, लो, ग. म्हणजेच काय? सा म्हणजे सार्वभौम. हा ह्या देशात आता कोणाचाही अंमल चालणार नाही, हा देश स्वतंत्र आहे. सार्वभौम म्हणजे ह्या देशात आता कोणाचाही अंमल चालणार नाही.
सांगा की किती जण आपण बजावतो? बजावले तरी सरासरी 55% पेक्षा जास्त मतदानाचा हक्क इथली जनता बजावत नाही. पण बजावते ते 55% असले तरी त्यातील 47% हे धर्माच्या तत्वावर चालतात. माझ्या खेड्यातला ग्रामपंचायतचा सरपंचापासून देशाचा पंतप्रधान निवडला जातो तो धर्माच्या तत्वावर. मला तेव्हा प्रश्न विचारावा लागेल की माझा भारत देश खरंच धर्मनिरपेक्ष भारत आहे का? हा मला पुन्हा पुन्हा प्रश्न माझ्या मनामध्ये पडतो. या देशामध्ये धर्मनिरपेक्षपणे धर्मनिरपेक्षच्या तत्वावर चालणारे फक्त दोनच माणसं आहेत. एक तळागाळात काम करणारा तो कष्टकरी आणि सीमेवरती आपल्या संरक्षण करणारा सैनिक. हा एक दोनच व्यक्ती ते कोणत्याही धर्म न पाळता आपल्या देशासाठी लढतात. कोणताही धर्म नाही कोणत्या.
Shaila Govind Jakhotia, studying in MBA second year from Hirachand Nemchand College of Commerce, Solapur, feels honored to deliver the speech on the topic Education Policy and Rising Unemployment. What is education? Education is our passport to future, for tomorrow only belongs to the people who prepare for it today. Rightly said by Malcolm, education is an fundamental pillar of our society. Education is a cornerstone of equitable, thriving society. Education empowers individuals by providing knowledge and skills and opening doors to opportunity. So, an educated populace drives innovation, fosters critical thinking and contributes to economic growth.